वणी येथे मोठ्या प्रमाणात कोळसा खाणी असल्याने वाहतूक केल्या जाते. दरम्यान रस्त्यावर खड्डे असल्याने वाहनधारकांना तसेच नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. वणी येथील कोकणी खान ते जुनाट फाट्यापर्यंत मोठमोठे खड्डे पडल्याने रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. काँग्रेसचे राज-, राज्याचे प्रदेश सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वात उकनी कोळसा खान प्रशासनाविरुद्ध चक्काजाम आंदोलन करण्यात आले. उकनी प्रशासनाने रस्ता आणि नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्या, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. यावेळी चक्काजाम आंदोलना दरम्यान वाहतूक मात्र ठप्प झाली होती.
आज उकनी कोळसा खान निलजे ओपन कास्ट कोळसा खान परिसरातील रस्ते, वीज, पाणी व उर्वरित जमीन व गावाचं पुनर्वसन, वाढीव व्हॅल्युएशन यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं गेलं. हे चक्काजाम आंदोलन लोकांच्या हितासाठी आंदोलन आहे, कारण जनता जोपर्यंत पेटून उठणार नाही तोपर्यंत हे अधिकारी मानणार नाही. वेकोली प्रशासन हे फालतूचा खर्च करत असतात, मोठ्या प्रमाणात प्रॉफिटमध्ये असूनसुद्धा आमच्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. अरे जे विचार जर केला तर हे खड्डे अतिशय एवढे खड्डे पडले का त्या खड्ड्यात सुद्धा आम्ही जाऊ शकत नाही. पाणी जर जमा झाला तर त्या समोर जाऊ शकत नाही, मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. म्हणजे साधारण पैदलही चालू शकत नाही, तो टू टू व्हीलरवाला चालू शकत नाही. याचं काम आहे, कारण तुमचं काम आहे ह्या परिसरात तुमच्यामुळे हे मोठी दुर्दैव काय रस्ते खराब झाले. तुमचे ओव्हरलोड ट्रक चालतात, मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड ट्रक चालतात, ज्याची प वीस टन कॅपॅसिटी असेल, त्या चाळीस चाळीस टन तुम्ही ओव्हरलोड कोळसा वाहतूक करता, तर त्यामुळे रस्ते खराब झाले. मग तुमचा अधिकार, आमचा अधिकार नाही का? आमचे तुम तुमचं काम आहे का रस्ते चांगले देणं, तुमचे बाकी सु सुविधा उपलब्ध करून देणं? म्हणून हे अति मोठं आंदोलन आहे. भविष्यात हे जर यांनी मानलं नाही तर आम्ही त्यांनी पंधरा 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 दिवसाची मुदत मागितली. आम्ही तात्काळ आम्ही आंदो आम्ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शनमध्ये येऊ, आम्ही रोडचे खड्डे बुजवू, आम्ही सिमेंट रस्ता करू. जर पंधरा दिवसात एक महिन्यात हा रस्ता सुरू झाला नाही तर भविष्यात आम्ही सुद्धा अजून याच्यानंतर या तीव्र आंदोलन करू. एवढ्या या प्रसंगी सांगू इच्छितो. सर्व हे सर्व काँग्रेसचे लोक आहे व सर्व परिसरातील सर्व सामान्य जनता जनता सोबत घेऊन हे आंदोलन सुरू राहणार आहे. तर भविष्यात आम्ही अन्याय सहन करणार नाही. वेकोली मॅनेजमेंटला सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो का आम्ही आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरू. वेळ प्रसंगी आमचा जीव गेले तरी चालेल, पण आम्ही रस्त्यावर उतरल्याच्या लोकांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी मी सांगू इच्छितो.